वैकल्पिक उपचार पद्धती, विना औषधी उपचार हे आपल्या मानसिक, मनोशारीरिक व शारीरिक आरोग्यावरती प्रचंड प्रभावीपणे काम करतात. वैकल्पिक उपचार पद्धतीमध्ये काय काय येतं, मी ठराविक बिंदू सांगणार आहे. जसं की ध्यान येतं, संमोहनशास्त्र येतं, रेकी हिलिंग येते, आकर्षणाचा सिद्धांत येतं, कुंडलिनी येतं, अध्यात्म येतं, क्रिस्टल हिलिंग येते, रत्नशास्त्र येतं, ज्योतिष येतं. हे सर्व वैकल्पिक उपचार पद्धतीमध्ये येतं. ज्या ज्या समस्या या वैकल्पिक उपचार पद्धतीच्या मार्गाने निर्माण झाल्या असतील ना, त्या समस्या तुम्ही आरामात बऱ्या करू शकता. वैकल्पिक उपचार पद्धती ही आजच्या आधुनिक उपचार पद्धतीला रिप्लेस करत नाही आहे, ती त्यासोबत चालते, हे नेहमी लक्षात ठेवा. सर्वात अगोदर आपल्याला आजची आधुनिक उपचार पद्धती कामी येते. जर त्याच्यामधनं समस्या निवारण नसेल होत तेव्हा आपण वैकल्पिक उपचार पद्धती वापरतो. या उपचार पद्धतीमध्ये पूर्णपणे विना औषधी उपचार केले जातात. तुमची मनाची, अंतर्मनाची ऊर्जेची शक्ती वापरली जाते, अध्यात्माची शक्ती वापरली जाते. जर कोणी नकारात्मक ऊर्जा वापरली असेल तर त्याच्यावरती देखील उपाय केले जातात व तुम्हाला त्या समस्येमधून बाहेर काढले जातात. ही उपचार पद्धती अत्यंत प्रभावी पद्धतीने काम करते. समजा आता आपण वास्तूचं उदाहरण घेऊ. तुम्ही एखाद्या वास्तूमध्ये राहायला गेलात, म्हणजे घरात राहायला गेलात, किंवा तुम्ही कारखाना घेतला, तुम्ही ऑफिस घेतलं, कार्यालय घेतलं, त्याची देखील एक ऊर्जा असते. अनेकदा त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यात समस्या निर्माण झालेल्या असतात आणि त्या समस्या प्रचंड शक्तिशाली असतात. जर तुम्ही त्याच्यावरती काम नाही केलं ना, तर तुम्ही त्या समस्येमधून बाहेरच पडणार नाही. उलट ती वास्तू अजून तुम्हाला खोलात घेऊन जाईल. आणि एक लक्षात ठेवा, कधीकधी वास्तू लाभली ना, ती प्रचंड प्रमाणात लाभते, तिचे प्रचंड फायदा होतो, पूर्ण आयुष्य तुमचं पालटून टाकतं. पण इकडे आपण सकारात्मक नाही, नकारात्मक बघतो. जिकडे समस्या निर्माण झाल्या असतील ना, तिकडे आपण काय उपाय केले पाहिजे, तेव्हा तुम्हाला वास्तू ऊर्जेवरती काम करायचं आहे किंवा वास्तुशास्त्रावरती काम करायचं आहे. एकदा तुम्ही त्याच्यावरती काम केले की तुमच्या आयुष्यात हळूहळू प्रगती व्हायला लागते. तुमच्या अनेक समस्या दूर होऊन जातात, तुमचे आजार पण दूर होऊन जातात, तुमच्या उद्योग व्यवसायामधले समस्या दूर होऊन जातात. का? कारण की ह्याचे मूळ दडलं असतं वास्तू ऊर्जामध्ये, या वास्तूमध्ये. त्याच्यावरती आपण काम केलं, तुमच्या सर्व समस्या दूर झाल्या. तसंच ध्यानाचं देखील आहे. अनेक आपले मानसिक मनोशारीरिक आजार असतात ना, ते आपल्या मनाशी निगडीत असतात. जर आपण ध्यान केलं, ध्यानाचा दोन प्रकारे वापर केला जातो. एक ध्यान आत्मविकासासाठी केला जातो व ध्यान उपचारासाठी देखील वापरला जातो. ध्यानामुळे काय होतं, आपले मन एकाग्र होते, मन चंचल मन शांत होऊन जाते, विचारात सुस्पष्टता येते, जगण्यात नवीन उमेद येते, आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आयुष्य जगतो. दररोजची जीवनशैली ती सकारात्मक होऊन जाते. दररोजच्या आयुष्यात जे आपल्याला रटाळ वाटत असते ते आपल्याला आनंदी वाटायला लागते व आपण आहे त्या आयुष्यात आनंदीपणे आयुष्य जगतो व प्रगती करत जातो. याच्यामध्ये तुमचे, तुमच्या कुटुंबाचे व सर्वांचे विकास व्हायला सुरुवात होऊन जातात.
ध्यानामुळे एवढी स्थिरता येते ना, तुमच्यामध्ये सकारात्मक भावना वाढते, आत्मविश्वास प्रचंड वाढतो. व्यक्ती तीच, पण तुम्ही एका वेगळ्याच ऊर्जेने आयुष्य जगत असता. रेकी हिलिंग हे शास्त्र पूर्णपणे ऊर्जेवरती आधारित आहे. माझे ऊर्जा विशेष शास्त्र देखील आहे, ज्याच्यामध्ये फक्त ऊर्जेचा वापर केला आहे. रेकी हिलिंगमध्ये तुमच्या शरीराची ऊर्जा पूर्णपणे ठीक केली जाते. तुमचे सप्तचक्र सुरळीत केले जातात. तुमच्या शरीरात जी नकारात्मक ऊर्जा आहे ती काढून ती सकारात्मक ऊर्जेत परावर्तित केली जाते. तुमच्या अवयव अतिशय म्हणजे कंपन्याच्या देखील खोल स्तरावरती जाऊन त्याच्यावरती उपाय व उपचार केले जातात. अनेकदा त्याचा लगेच परिणाम दिसून येतो आणि याच्यामुळे रेकी हिलिंग हे फार प्रसिद्ध आहे. हा, फक्त इकडे एकच आहे की तुम्ही ज्यांच्याकडनं उपचार करणार ती वेल नोन थेरपिस्ट असली पाहिजे किंवा असला पाहिजे व तिचा अनुभव किंवा त्याचा अनुभव प्रचंड असला पाहिजे किंवा सराव त्याचा सतत असला पाहिजे, म्हणजे फुल टायमर तो असला पाहिजे, ना की पार्ट टायमर असला पाहिजे. संमोहनशास्त्र हे नैसर्गिक शास्त्र आहे. हे एवढं प्रचंड शक्तिशाली आहे ना की तुम्ही त्याचा वापर केला ना तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. संमोहनशास्त्रामध्ये तुमच्या अंतर्मनात जाऊन प्रोग्रामिंग केली जाते. हे प्रोग्रामिंग अनेक मार्गाने शक्य आहे, पण संमोहनशास्त्रामध्ये विशेष मार्ग ते तयार केले जातात. पहिला तुम्हाला झोप व गाढझोपच्या मधल्या अवस्थेत नेलं जातं व त्याच्यामध्ये सूचना तुमच्या अंतर्मनात टाकल्या जातात. आपण एक आहे, इकडे सेटिंग जास्त लागतात. असं नाही की काही सेटिंग झालं तर त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे फरक पडेल. तुम्हाला काही सेटिंग थोडं जास्त घ्यावं लागतात, तेव्हा त्याचा परिणाम आपल्याला दिसून येतो. संमोहनशास्त्रामध्ये फक्त तुम्ही स्वतःलाच नाही, तुम्ही पाहिजे त्या लोकांना कंट्रोल करू शकता. इतकी शक्ती त्याच्यामध्ये आहे. तुम्ही तुमचं आयुष्य पाहिजे तसंच जगू शकता. वशीकरण आणि संमोहन जवळपास एकसारखं आहे, पण थोडाफार त्याच्यामध्ये फरक देखील आहे. एवढं संमोहन प्रचंड शक्तिशाली आहे ना की तुम्ही प्रत्येक अवयवाचा वापर करू शकता, इवन डोळ्याचा देखील. तुमच्या अंतर्मनात तुम्ही पूर्ण चित्र काढून तुम्ही तसं आयुष्य जगू शकता. 100% तुम्ही तसं आयुष्य जगता, त्याच्यामध्ये काही समस्या निर्माण होत नाही. जर तुम्ही ठरवलं की मला शेअर बाजारातून नफा कमवायचा आहे, तुम्ही बरोबर योग्य तो शेअर निवडाल आणि तुम्हाला प्रचंड नफा भेटेल. पण हे तुम्हाला सातत्याने करायचं आहे. असं नाही की संमोहनशास्त्र आज शिकला आणि उद्या तुम्ही शक्तिशाली झालात, असं कधीच होत नाही. ज्यांचा 10, 12, 15 वर्षांचा सराव असतो ना, आरामात त्यांना रिझल्ट येतो. पण जे लोक सुरुवातीपासून सातत्य ठेवतात त्यांना माहीत आहे 3, 4, 6 महिने गेले, 3 महिने गेले की मिरॅकल सुरू व्हायला सुरुवात होते. हा, पण एकदा करून दोनदा करून त्याच्याने तुम्हाला काहीच होत नाही. जे हुशार विद्यार्थी असतात ते शाळेत देखील पुढे असतात, ते इकडे देखील पुढे असतात. ते मोजून बोटावरती 1, 2, 3 जास्तीत जास्त 5पर्यंत असतात. मग बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय? आणि माझ्याकडे जेवढे शिष्य आहेत ना, आज एवढे प्रचंड शक्तिशाली झाले, कारण की संमोहनशास्त्र माझं स्वतः खूप आवडतं शास्त्र आहे. आणि त्याच्यामध्ये मी शिष्य देखील असा निवडतो ना की त्यांना पूर्णपणे त्याच्यामध्ये आवडीने ते झोकून देतात. फुल टाईम करिअरसारखं बोलतो नाही का. आणि जर पार्ट टाईम जरी असेल ना तर तो सरावामध्ये सातत्य ठेवतो. असं नाही की तो धरसोड वगैरे करतो नाही का. त्यांचा ॲडव्हान्स खूप पुढे गेला आहे. त्यांचा ॲडव्हान्स जवळपास तंत्रमंत्रपर्यंत गेला, इतक्या प्रचंड पुढे गेला. त्याच्यामध्ये अनेक शाखा आहेत संमोहनशास्त्रामध्ये.
याच्यामध्ये तुम्ही अनेक आत्मविकास करू शकता, तुम्ही स्वतःचा उपाय उपचार करू शकता. सहसा मी सजेस्ट करेल की कृपया आपल्या घरच्यांचा उपाय उपचार करू नका, पहिला डॉक्टरकडे दाखवा. नसेल शक्य होत तर तुम्ही संमोहन तज्ज्ञाकडे नेऊ शकता, त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. पण तुम्ही जर फक्त हे शास्त्र शिकला तर लगेच उपचार करायला लागता, तसं करू नका. हे सर्व गोष्टी पूर्ण वेळ संमोहन तज्ज्ञ असणाऱ्यांसाठीच ठेवा, ते योग्य पद्धतीने उपाय व उपचार करू शकतात. हा एक आहे, जेवढे मनाचे शास्त्र आहेत ना त्यासाठी थोडा एक ठराविक कालावधी लागतो, कमीत कमी 3 महिने तरी देऊन चला. 21 दिवसात आयुष्य बदल वगैरे ते सोडून द्या, हे सर्व प्रयोग करून झाले. मी खूप प्रयोग करायचो पण तेव्हा कळलं की नाही रिझल्ट येत नाही. मला पण वाटतं की 1 महिन्यात रिझल्ट आला पाहिजे, पण जेव्हा 3 महिने कालावधी ठेवला ना तेव्हा कुठे जाऊन एका महिन्यापासून रिझल्ट यायला लागला. नाही एकदम कमी कालावधी ठेवला ना की 10-15 दिवसात निराशा यायला लागते, पण आता निराशा येत नाही, आता रिझल्ट प्रचंड येतो. हां, त्याच्यामुळे थोडीफार फी वाढते, त्याला कोणी काय करू शकत नाही, इम्पॉर्टंट आहे रिझल्ट. संमोहनशास्त्रानंतर दुसरे शास्त्र आहे डार्क एनर्जी. आपले विश्व आहे ना हे संपूर्णपणे डार्क एनर्जीने बनलेले आहे. तारे चमकतात म्हणजे अंधार किती प्रचंड शक्तिशाली असेल. जर या अंधारात तारे चमकतात, एवढे शक्तिशाली तारे चमकतात, तर विचार करा अंधाराची शक्ती किती चालेल. ही नकारात्मक देखील असते, सकारात्मक देखील असते. इथे आपण नकारात्मक ऊर्जेला काळी विद्या बोलू शकतो आणि ह्याच काळ्या शक्तीचा जर वापर केला सकारात्मकसाठी तर त्याच्यामुळे तुम्ही पाहिजे ते घडवू शकता व पाहिजे ते नष्ट करू शकता. अनेकदा काय होतं माहिती आहे का, हे सर्व शास्त्र आहे ना, कुठचेही शास्त्र घ्या, मी आता जितके बोलून तितके ते तुमच्या भल्यासाठी देखील वापर करू शकतात किंवा निगेटिव्हसाठी देखील वापर करू शकतात. लोकांना गैरसमज आहे की नाही लोक हे सर्व चांगल्यासाठी करणार. इव्हन डॉक्टरांच्या ह्याच्यामध्ये पण अनेक लोक स्कॅम करतात की नाही, अनेक लोक अवयवांचा व्यापार करतात की नाही, असं प्रत्येक क्षेत्रामध्ये असतं. म्हणून कुठच्या क्षेत्राला नाव ठेवू नका, ते सर्व व्यक्तीच्या नैतिकतेवरती अवलंबून असतं. तुम्हाला फक्त योग्य गुरु निवडायचा आहे, योग्य उपचार करणार निवडायचा आहे, योग्य थेरपिस्ट निवडायचा आहे, 100% तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. आणि विना औषधी तुम्ही तुमच्या सर्वांगीण आयुष्यावरती उपाय उपचार करू शकता. याच्यामध्ये अध्यात्म, ज्योतिष किंवा रत्नशास्त्र यांच्यामध्ये प्रचंड शक्ती असते. हे शास्त्र देखील आध्यात्मिक देखील आहेत, पारंपरिक देखील आहेत, पण त्याच्यामध्ये अनेक लोकांनी प्रयोग देखील केले आणि जगभरात देखील थोडेफार फरकाने अशा प्रकारचे शास्त्र आहे. त्याचा देखील काही लोकांचा अभ्यास आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वाटत असेल ना या शास्त्राने फरक पडत नाही, तुमच्यासाठी 550 शास्त्र आहे आणि या शास्त्रांचा वापर काही चांगल्यासाठी देखील करतात आणि वाईटसाठी देखील करतात. जर तुम्ही योग्य वापर केला ना, तुम्ही ज्योतिषशास्त्रामध्ये पण तुम्हाला प्रचंड फायदा होतो, तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. रत्नशास्त्राचा देखील प्रचंड फायदा होतो. या नवग्रहांमध्ये प्रचंड शक्ती असते, इतकी प्रचंड शक्ती असते ना की ती सांभाळता आली पाहिजे तुम्हाला आणि त्याच्यावरती उपाय उपचार प्रॉपर केले पाहिजे. आणि असंच क्रिस्टल, रेकी हिलिंगच्या क्रिस्टलचं देखील आहे, कारण की हे सर्व पृथ्वीच्या गर्भातून निघालेलं असतं. ते घडण्यासाठी प्रचंड काही खूप काही घडामोडी झालेल्या असतात आणि त्या पण शक्तिशाली असतात आणि प्रचंड त्याच्यामध्ये ऊर्जा साठलेली असते. जी विश्वातली ब्रह्मांडातली ऊर्जा आहे ना तीच आपल्यामध्ये देखील आहे. किती मोठ्या समस्या असतात, भले आध्यात्मिक समस्या असू द्या किंवा अलौकिक समस्या असू द्या, तुम्ही सर्वच प्रकारच्या समस्या आरामात अल्टरनेटिव्ह थेरपीमुळे दूर करू शकता.
आपल्या आयुष्यात येणाऱ्या सर्वच काही समस्या लॉजिकल नसतात, काही अलौकिक देखील असतात, काही मी जे शास्त्र सांगितले त्या मार्गाने आलेले देखील असू शकतात. फक्त तुम्हाला समस्येचं मूळ ओळखायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि मी नेहमी सांगतो, सर्वांना समस्येचं मूळ ओळखण्यासाठी प्रयत्न करावा लागतो. तुम्हाला वाटतं तुमची समस्या छोटी आहे किंवा लगेच निराकरण झालं पाहिजे, असं कधीही होत नाही. कधीकधी आम्हाला कमी कालावधी म्हणजे 1, 2, 3 दिवसात तरी काहीतरी एक निदान करावं लागतं किंवा उपचाराला सुरुवात करावी लागते. कधीकधी सुरुवातीला यश येत नाही तर दुसरा प्रयोग करून बघावा लागतो किंवा तिसरा, त्यानंतर यश येतं. हे प्रत्येकाच्या बाबतीत होत नाही, पण ज्या किचकट केस असतात त्याच्यामध्ये ह्या गोष्टी होऊन जातात. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही उपचार करता ना, तुम्ही याच्यासाठी देखील तयार राहा की एका क्षणात काही होऊ शकत नाही, एक ठराविक कालावधी तुम्हाला देखील द्यावा लागेल. आणि जसा कालावधी वाढतो, जसं शास्त्र वाढतं, तीव्रता वाढते, तशी फी देखील वाढत जाते. त्यासाठी तुम्हाला तयार राहिलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट जर इतक्या सोप्या पद्धतीने झाल्या असताना तर सर्वच गोष्टी आपल्याला इझिली अवेलेबल झालेल्या असतात आणि सर्वच ठिकाणी एवढा खर्च येत नाही. जर तुम्ही योग्य आयुष्य जगला असेल ना तर तुम्ही इतक्या टोकापर्यंत पोहोचत नाही. खूप कमी लोकं इतक्या टोकापर्यंत पोहोचतात. अनेक लोकं हुशारीने आयुष्य जगत असतात. मला आशा आहे तुम्हाला अल्टरनेटिव्ह थेरपीबद्दल समजलं असेल. जर तुमचे काही प्रश्न असतील ते मला विचारू शकतात, उपाय उपचारासाठी संपर्क करू शकता. आणि सोबत जर तुमचे ऑलरेडी उपाय उपचार चालू असेल ना, त्याच्यामध्ये देखील अजून इन्व्हॉल्व होऊन प्रॉपर तुम्ही रिझल्ट आणू शकता. तुम्ही 100% तुमच्या समस्येमधून बाहेर पडू शकता. तुम्ही फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा, कारण की मी स्वतः मिरॅकल बघितलेले आहेत. त्याच्यामुळे मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे की तुम्ही तुमचं आयुष्य आरामात बदलू शकता. आणि हे जर शक्यच नसलं असतं ना, अशा अशा लोकांचे मिरॅकल बघितले ना, माझा स्वतः विश्वास बसत नाही. कधी कधी मला आश्चर्य वाटतं की मी त्यांच्या जागी का नाही. शिकवलं सगळं मी, उपचार सगळे केलेच मी, पण अनेकदा आपल्याला वाटतं नाही गुरुकडे सर्व काही असतं, असं काहीच नसतं. नेहमी लक्षात ठेवा, मी लोकांचे मिरॅकल बघितले, त्याच्यामुळे मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे की तुम्ही आरामात करू शकता. तुम्ही स्वतःवरती विश्वास करा. ध्यानापासून जरी सुरुवात केली ना तरी तुमचे प्रचंड मार्ग ओपन होतात. हा पण एक आहे, इकडे सातत्य आणि कठीण परिश्रम याला दुसरा पर्याय नाही. शॉर्टकट मारणाऱ्या लोकांपासून लांब राहा. 1-2 दिवसात किंवा 1-2 महिन्यात चमत्कार घडवणाऱ्या लोकांपासून लांब राहा. हा कमीत कमी 10-10, 12-12 वर्ष ज्यांचं सातत्य असेल ना, किंवा 2-3 वर्ष जरी सातत्य असेल ना, अशा लोकांच्या संपर्कात राहा, तुम्हाला योग्य मार्ग भेटेलच. हे अर्धवट लोकं जे सोडून गेलेले असतात ना, त्यांच्यामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. आता रेकी हिलिंग एवढं सुंदर शास्त्र आहे, अनेक जण रेकी हिलिंग शिकले, रेकी हिलर्सने पण जे थेरपिस्ट होते त्यांनी पण प्रॉपर शिकवलं, पण लोकं नंतर सरावच करत नाही. नंतर ऊर्जा प्रचंड बिघडते, त्यांना त्याची सराव नसतो, मग ते उपचार करतात, ती ऊर्जा अजून बिघडत जाते. मग त्याच्यामुळे काय होतं, त्यांचा रेकी हिलिंग शास्त्राचा विश्वास उडून जातो. पण तुम्ही ज्यांच्याकडनं शिकले त्यांच्याकडे तरी रिटर्न जा. कोर्स वेगळा झाला, उपचार वेगळे झाले, उपचार सुरुवात करा ना, ते पण तुम्हाला बाहेर काढतील. आणि जेवढी मोठी समस्या तेवढे जास्त पैसे तुम्हाला खर्च करावेच लागतील.
मानसिकता रेडी ठेवा, स्वतःवरती काम करा आणि ज्या आपल्या बेसिक गोष्टी आहेत ना त्या तुम्ही क्लिअर ठेवा. ध्यान ठेवा, सकस आहार घेत जा, आरोग्यावरती लक्ष केंद्रित करा, व्यायाम वगैरे करा, सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहा, नकारात्मक लोकांना आयुष्यातून काढून टाका आणि जे आपले मूलभूत गरजांचे ध्येय आहे ना ते पूर्ण करायच्या मागे लागा. बघा तुम्ही कसं चमत्कारिकरित्या आयुष्य बदलतात. आज माझ्याकडे ज्यांना शून्य नॉलेज होतं, ज्यांना काहीच माहिती नव्हतं, त्यांना आज मी एवढं शिकवलं ना, म्हणजे शास्त्र शिकवलं एक, पण त्याच्यामधनं त्यांनी प्रचंड खूप काही काही शास्त्र शिकून घेतले. एवढी आपल्या अंतर्मनाची क्षमता आहे आणि हे तुमच्यामध्ये देखील आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवाल ना, योग्य दिशेने जा. काही झालं ना योग्य दिशेने जा, नाही तर स्वतःवरती विश्वास ठेवाल अयोग्य दिशेने जाणार असं नाही चालणार. मी आता जे नियम सांगितले ना तेच तुम्हाला फॉलो करायचे आणि ते चौकट आखूनच तुम्हाला पुढे जायचं आहे. नाहीतर तुम्ही वेगळा काही प्रयोग करायला गेला ना तुमच्यावरती तो उलटण्याची शक्यता असते. ध्यान देखील जर तुम्ही मूळ समस्येवरती काम नाही केलं ना, नुसतं ध्यानाला बसलं ना, मूळ समस्या ती वाढत जाते, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणून कुठच्या गुरु किंवा जे थेरपिस्ट असतात त्यांच्या अंडर जर तुम्ही ध्यान साधना केली ना, प्रचंड तुम्हाला त्याचा फायदा होतो, त्याचे कुठचेही नकारात्मक परिणाम होत नाही. अनेकांनी समस्या दाबून ठेवल्या असतात, त्याच्यावरती ध्यान करतात, समस्या आहे तशीच राहते, ध्यानामुळे ती समस्या अजून उफाळून येते, आयुष्य बदलत नाही, अजून नकारात्मक निर्णय घेतले जातात. हुशार बना. फक्त एक दोनदा तुम्हाला फक्त उपाय व उपचार करावं लागतं, सारखे नाही लागत. जेव्हा गरज लागते तेव्हा. डॉक्टरकडे आपण सतत जातो का, जसं हॉटेलमध्ये जातो तसं औषधं खायला नाही ना, सेम तसंच आहे. इकडे गरज लागली तरच उपचार करून पुढचं आयुष्य जगा. हां, कधी कधी काही सीझनसारखं पण इकडे असतं. झालं ना, माझ्याकडे अनेक पेशंट एका लाईनीमध्ये येतात, रेकी हिलिंग संदर्भात येतात, संमोहन संदर्भात येतात किंवा ज्या अलौकिक समस्या आहेत त्या संदर्भात येतात. ते सतत मला ते चेक करावं लागतात. आणि कधी कधी दिवस असे जातात ना की खरंच सगळे सर्व काही ठीक असतं. फक्त अशा परिस्थितीत अडकू नका की जिकडे गर्दी असते नाही काय, ती खरंच वाईट परिस्थिती, तुम्हाला खरंच कुठे जागा भेटत नाही. जर तुम्ही सकारात्मक राहिला ना, तुम्ही एकदम रिलॅक्स राहता. उद्या काही समस्या जरी आली ना तरी त्यावेळेस काही गर्दी वगैरे नसतात, तुमच्या आरामात उपाय व उपचार होत असतात. म्हणून बोलतो, तुम्ही सकारात्मक मानसिकता ठेवून या सर्व गोष्टी जर केल्या ना तरी तुम्हाला फायदा होऊन जाईल. मला आशा आहे मला जे सांगायचं आहे ते तुम्हाला कळालं असेल. तुमचे काही प्रश्न असतील किंवा पुढचा व्हिडिओ कशावर बनवतो त्याबद्दल सजेशन असेल, तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. लाईक करायचे, स्वतःच्या गुणांना लाईक करा. कमेंट करायचे तर स्वतःला सकारात्मक कमेंट करा. आणि जर शेअर करायचं आहे तर या जगामध्ये प्रेम आणि आनंद शेअर करा. धन्यवाद. अश्विनी कुमार.